रेस्टॉरंटमध्ये किती स्वच्छता ठेवली तरी ही प्रमुख गोष्ट झुरळ डास ही जात नाही. कसा करायचा कीटकांचा सामना? आम्ही तयार आहोत तुमच्या मदतीला. हे पहा, आम्ही तुमच्या अन्न खाद्य व्यवसायाला कुठलाही कीटक त्रास देणार नाही, उपद्रव करणार नाही, यासाठी कशा पद्धतीने नियंत्रण करायचं यासाठी तुम्हाला गाईड करू. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये स्टँडर्ड्स खूप हाय असतात. F S M S I S O बावीस हजार दोन हजार पाचमध्ये खूप साऱ्या क्लिष्ट गोष्टी येतात. मग आपलं अन्नखाद्य आपण कसं बनवायचं आणि कसं सुरक्षित ठेवायचं यासाठी आम्ही तुम्हाला गाईड करायला उपलब्ध आहोत. आपल्या तयार होणाऱ्या अन्नाला आणि त्याच्या निर्यातीला कुठली अडचण येणार नाही यासाठी क्वारंटाईन सर्व्हिसेस द्यायला आम्ही तयार आहोत. खूप वेळा भूकंप किंवा साथीचे रोग येतात, त्यानंतर कीटक सर्वत्र पसरतात आणि सर्व समाजाला, माणसाला, जनावरांना फार फार उपद्रव होतो. अशा वेळेस गरज असते पेस्ट कंट्रोलरची. आम्ही आमच्या टीमसह या गोष्टीला तयार आहोत. आपण सर्वांनी मिळून हे काम केलं पाहिजे. गरज असेल त्यावेळेस आम्हाला बोलवा. भारतामध्ये कृषी विभाग हे काम करण्यासाठी तुम्हाला मदत करतोय. मलेरिया विभागातील सर्व शासकीय अधिकारी आपल्या मदतीला आहेत. एकत्र आपण काम करू, आपण यशस्वी होऊ शकतो. पेस्ट कंट्रोल हे काय फक्त उंदीर झुरळ मुंग्या मारण्याचंच काम नाही, यामध्ये खूप काही गोष्टी आहेत. आयुष्यातील फार आवश्यक महत्त्वाचा असा भाग आहे. आपणास यामध्ये अधिक माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क करा.